त्याला लावलाय वाटतं ह्यांनी जावा जावा आणि दोघींनी.
मला पाहिजे.
आता काय करते त्या जावा जावा काय माहिती.
त्याला ह्याला मिरच्या लावायला. गावरान कोंबडी करतोय आम्ही.
<laughs> तीच गावरान कोंबडी चालू आहे ह्यांची करायची.
ए ह्यात गुटी आली हो.
अं, टाकताला कोंबडी ह्याच्यात गोटी चावून चावून म्हणणार काय आहे त्या कोंबड्यात. गोट्या पडल्या बाकऱ्या केल्या बाबा ह्यांनी वहिनीनं तरी.
इकडं भाकरी केल्या त्यांनी. हा,
तर बायकोला बसावलंय कराय आता नेहमी.
मी म्हणलं ह्याच्यात खाऊ तर मला घातलंय गॅस मुरे इकडं.
हा हा ह्यांनी गॅस पुढं टाकलंय बायकोला.
हा,
ह्यांनी पण अर्धा अर्धा दोघी करते ते.
मीठ नाही टाकलं.
दोघे मिळून काहीतरी टाकू नका, नाही तर हागून येऊ बसायचे वेगळे. दोघे मिळून नाही ना, नाहीतर दोघे मिळून टाका.
तसं काय नाही करत आम्ही. नाही,
हम्म.
काय नाही, तसं काय नाही करत.
नाही ना, बर बर चालतं करा.
हा हा, करायला लागलोय आता.
हम्म.
लय चीक व्हिडिओ चालाय तुझा तुझ्या.
लय दिवस झालं असं फिराय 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 म्हणलं आलो आज फिराय म्हणलं.
लय चीक.
दिवाळीत सुट्टी आता निवांत जावंच, काय सारखं इकडं पळ तिकडं पळ
तुझा व्हिडिओ
हा, ही बघा, ही बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा, ही कशी वेगळी पद्धत आहे ह्यांची करायची बघा.
असं होतंय. मग हा ह्याची जरा वेगळीच ह्यांची इकडे पद्धत आहे बघा जबरदस्त.
हा, सगळं लावलंय बघा ह्याला.
हा हे बघा, असा कच्चा मसाला लावते ते ह्यांच्या इकडं.
हा, आपण लावतोय तळून त्याला.
आपल्या इकडं कसला लावते ते काय, तळून तळल्यावर वरनं टाकतो आपण.
कळलं चांगलं.
हा,
तर ह्यांच्या इकडं असा बेत आहे बघा. बर तर बघूया कसा होतोय रस्सा. हा हा मग वडूया रस्सा.
रसा. हा,
रविवार आहे आज.
जमत नाही.
हम्म. हे पोराने लावलं इकडं गोट्या.
गोट्या गोट्या खेळते या.
आता हे पोरगी बघा तनी गोट्याच खेळत बसली बघा आता. हे तेव्हा हे तुझं नाव काय रे?
त्याला म्हणलं गोठ्या दे मला आणून.
हा नैतिक.
नैतिक.
आला का? कसलं नाव आणलंय असलं कुठनं? नैतिक.
पिक्चरात काय नाव त्याचं?
त्यानं पिक्चरात नाव ठेवलंय वाटतंय. गावाकडं इकडंच आहे.
लय
इकडं गावाकडे असा गोट्याचा खेळ असतोय बघा. हे बसला खेळत आता. हे पाचवीला का सहावीला आहे बारका, गोट्या खेळत बसलाय बघा हे.
क्या रे?
हम्म. आणि हे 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 एक कसला तन्मय. हा हे एक तन्मय तन्मय.
काय नाव आहे? तन्मय.
हा तन्मय
लगा तुमची नाव लय चांगली ठेवली ती रे.
तन्मय तैनंग काय नाव मला तर काय येत नाही ते.
हा, दैतिक दैतिक.
आग आणि
आमच्याकडे धोंड्या गोंड्या असली नाव असते.
काय रे देवा.
का ती काळी एवढं मोठं लय होतं बाबा.
हम्म. काय असू द्या आता, झालेलं झालं, केलं कापली कोंबडी असू द्या. आता टाका बघूया कशा काय होतंय बेता जोरात.
लय तेल टाकलं.
हा
युट्यूबर आहे काय?
एवढं टाकलं.
त्यात एक नंबर.
काय कसं चिकन चालू आहे?
वा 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 वास तर सुटायला लागला वा मसाल्याचा आता कच्च्या. आता कसं होत हा तेच की कसं आता भाजल्या होतंय बघूया.
कच्च्या आता हे वापरल्यावर मग लय भारी होणार आहे.
आता वापरल्यावर आता पाणी टाकायचं आहे वाटतं. ते ठेवा झाकून मग हो.
हे हे तेव्हा
ए यार कुठवर आलंय का नाही काय झोपा लागल्यावर तुम्ही शिजवायचं काय दोघी जण?
लाईट गेली या, लाईट गेली.
हा तेवढ्यात
अंधारात काय खरं नाही.
काय खरं नाही.
गेली बा लाईट.
लाईट लाईट गेली.
आता कवा हे लाईटच गेली म्हणल्यावर आता हे कवा काय जेवू काय आम्ही पाठ जेवू का? तुमच्या चालल्या गप्पा.
मग काय काय तुम्ही मारा गप्पा मग.
गप्पा मग काय गप्पा हाणत बसा ना, आम्ही झोपायची इकडं असंच खाटावर.
कांदा लिंबू चिरती की आता.
बर घ्या कांदा लिंबू चिराय, बघूया काय काय होते.
हम्म,
आता लाईटच गेली.
दोन कांदा छान वाटतो.
कुठे गेली गेली म्हणा.
येईल ना काय
मग
वेळेनं नको चो चाकू असेल की.
का वास मटणाची वास लागेल.
मग चाकू ना.
चाकून चिरायला.
हम्म.
बर,
होत अजून माणसांना डोळं असं झाकायला लागलं आमचं बसून बसून.
हम्म
तुमच्या गप्पाच्या नादात कोंबडी शिजून हिरगाळून गेली का?
कशाला
हा होय,
हे बघा शिजले बघा.
शिजलंय का? अरे
हम्म हे बघा.
नक्की
तरी तर आली बरं का,
हा
शिजलंय का सांग.
मिठाची तरी आली वाटतं. हिनं खाऊन बघितलं असेल आधी. हा
काढायचं का तुम्हाला खायला मिठात?
मिठात काढायचंय का?
काढा की बघूया कसं टेस्ट झालं मिठातलं. तो खाऊन बघितलं कळत नाही का?
होय मम्मी, अय मम्मी, इकडे बघ, ह्याच्यासोबत लागतंय ग.
तर घ्या.
हा छान झालं या.
ठेवलं वाटतं कढई काहीतरी ठेवली कशाला. छान झालं, हिनं खाऊन बघितलं. आमच्या तोंडातनं पाणी पडायला लागलं खाली. हम्म, हम्म.
गळायला लागलं खाली
हां असं पाणी असं लागलं असं.
एक डबा आहे बारका काढायला.
असं.
हम्म.
प्लेट घे एखादी.
प्लेट दे.
मिठाचं काढायचं, कशात काढायचं मग?
मिठाचा रस्सा थोडासा डिश घ्या.
मग काय प्लेटच काढते का?
हम्म तिखट
तेल तेल टाकले काय? बर तेल टाकलं वाटतं आता बायकोनं.
हम्म तेल वतलंय वा.
काहीतरी मसाला केला वाटतं. तर मसाला कुठला आहे?
तर तिखट आहे बघा, काळं तिखट आहे हे का?
काळं. हां हे नुसतं तिकडंच भाजायचं आहे बघा. ती कच्चा मसाला तर आधीच टाकला शिजवायला.
हा आधी सगळंच टाकलंय आम्ही, सुहाना बिहाना सगळं टाकलंय.
हम्म ती तिकडली कुठली पद्धत आहे काय माहीत नाही, पण हाय छान वाटतंय.
हम्म
तर बघूया आता कसं काय बनवते ते.
छान वाटतंय. हा त्यात
दोघींनी मिळून केले मग आता चव झाली का नाही?
दोघीच्या आम्ही दोघीने मिळून केलंय, दोघीची पण हातची चव असणार आहे याच्यात.
चव असणार आहे चव.
टोमॅटो पाहिजे होतं.
हम्म टमाटे नाही ती लय लांब रानात असल्यामुळे इकडं पाठवणार काय गावलं नाही.
टमाटर पाहिजे होतं पण नाही, असं काय चालतंय तसं काय नसतं या. बाजारात असते, बाजारात तुम्ही आणायला जाताय का?
हां <laughs> तेच की लय लांब बाजार आहे मसोडच्या काय पंढरपूरच्या खालतं.
हा <laughs> टाकू का तिखटाला?
त्यामुळं म्हणलं आता कवा जायचं, नुसतं तिकडंच बाजून वरणं वाचायचंय. हम्म झटकेबाज असा करंट दिसतोय आता ह्यात. हम्म वा इकडं काय आता जरा पावसानं ओलं असल्यामुळं चूल पेटवली नाही, गॅसवरचा तडाखा आहे इथं आता.
हम्म खावा आता, तुमचं गॅस बरं तुला तुम्हाला चुल चुल सुटायला लागली.
हां
मग जळाल हात यावं.
मग काय होतं, पण जरा बाहेर ओलं ओलं पाऊस झाल्यामुळं काय केलं नाही.
थोडंसं पाणी, थोडंसं पाणी.
<laughs> असा ठसका लागलाय बाबा.
असं झालंय बघा, आता झालंय बघा चांगलं.
आता आता झालाय बघा ठसका उठलाय. <laughs> तर असं जोरात झाल्याला दिसतोय बेत, खाल्ल्याशिवाय काय कळणार नाही. <coughs> नाही झालं तरी म्हणावंच लागणार आहे, नाहीतर मला <coughs> घरी गेल्यावर म्हणा इथंच मनातल्या मनात मनात बेचाऱ्यानं खाल्लं पण काय नावच ठेवून गेला असं होणे
घरी गेल्यावर काय खरं नाही.
होय होय.
<coughs> असं होणे.
आता तिखट टाकलंय, तिखटचा अंदाज काय आपल्याला नव्हता बरं का, पण
हा
नाही, बरोबर होते.
बरोबर ना, त्यांची बरोबर, त्यांचा अंदाज बरोबर आहे.
बरोबर आहे, अंदाज टाकलाय बघूया. हा तेच की मग
अरे एक दिवस झणझणीत.
झणझणीत इकडं आणि मिठाचा रस्सा काढलेला आहे, छान वास सुटलाय.
हा
आता बघ ताट लिंबू कांदा घ्या आणि जेवाय घ्या.
घ्या ताट चला आता दोघींना राहिले करायचं अजून.
माझी मी करते.
इकडं कांदा लिंबू आणि इकडं असा तरी आलेला बेत कसा आहे बघा. आता वाढायचं चाललंय, आता जेवण घेऊया.
थांबा, ताट आण.
हम्म
मेहुणा कुठे गेला फिराय बाहेर, येतोय का नाही काय माहित नाही, आणून तर दिलंय.
कुठे गेला विचार.
थांबा फोन करून बघूया येतोय का नाही, नाही तर मग मी काय जेवत नाही आज, सकाळी जेवतो. आलेला झाले तयारी. आता इकडं मेहुण्याच्या इकडच्या बाजूला खोलीत आणलंय वाढायचं पटांगणात या रूममध्ये मस्तपैकी. तर हो का, अरा रा रा तरी साईड रस्सा वाढलाय बाबा, काय खरं नाही. अजून मी काय चेक केलं नाही.
ए, तिथं टाकायचं मोठ्या
हम्म.
सोना.
मोठ्या ताटात घे चुरून, तुला जास्त लागतंय खायला बायको. हां हां, तर ताटं केलेली मस्त.
नाही घेतलंय.
मेवना कुठं तर बाहेर गेलाय. मेवना म्हणला तुमचे तुम्ही दाजी जेवा, मी काय मला वेळ लागल, तुम्ही काय माझ्याकडे बघू नका.
हम्म.
त्यांना भरपूर वाडा इकडं रसा चुरून घ्या. काना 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 जरा.
मी केलेला.
हम्म, हां, हिनं केलाय. हो, चांगला वास येतोय का? हां, <laughs> वास. हम्म.
तुला तुला तुझा व्हिडिओ दिसतो ना.
हम्म. तर मग बायकोनं मोठ्या ताटात घेतलंय वाटतं जेवायला.
घेतलंय घेतलंय.
घेतलंय ना? हम्म. पात्याला तर बायकोनं खालीच घालवा आणखी बाबा खाती आता कांदा लिंबू द्या, नाही तर तुम्हीच खाचाल.
हम्म, एवढं घेतलंय बे तेव्हा.
मी इकडं दिलाय का?
काय दिलाय बा?
बरं बरं, चालतंय मग.
हा हा, घ्या मग चला.
आता त्याला बेत आता ते केलाय. इकडं इकडं वाढलंय, इकडं वाढलंय, इकडं वाढलंय, इकडं वाढलंय. ही पोरगी रविवारचं खात नाही.
नाही ते रविवारचं खात नाही, रविवार धरलाय वतीनं बघ ना.
रविवारचं खात नाही म्हणून त्याला अंड्याची बुर्जी केली.
बरं खाऊ द्या त्यांना, खाऊ द्या, बघून भाजी
शिजलंय काय?
हां हां, तिनं शाबू केलाय.
हा शिजली. बरं तुम्हीच बघा टेस्ट करून कसं झाले.
चांगलं झालंय बघा, नाही तर तिच्याकडे बघून म्हणणार का,
हा
बरोबर.
नाही तर ती काय नाही शानी बायको, ते म्हणणार बळ म्हणल्या असं होईन पुन्हा होणे आहो.
गुद्या बघतोय गुद्याचा व्हिडिओ.
हां,
होय,
तर मग घेते ताट तर जेवण घ्या.
घ्या जेवण, घ्या जेवण, बस करा आता.
बरं बरं, जेवतो. कसा झाला बेत बघतो.
हम्म हम्म
तर एकच नंबर झाला असणार आहे, दोघींनी मिळून बनवलाय दणकेबाज.
हम्म.
तर चला, रेसिपी कशी झाली या
परत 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 परत
ती आम्हाला नक्की कमेंट करून सांगायची आहे.
मध्ये सांगा, दोघींनी मिळून आपली.
परत ग.
हां, चालतंय, चला बाय बाय.